लाडकी बहीण योजनेसंदर्भात आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री दुसरे जे आहेत ते अजित पवारजी यांच्याकडून सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असून थेट त्यांच्या बँक खात्यात लाभ मिळणार आहे. त्यातली त्यात आता लाडक्या बहिणींना पैशाचे वितरण तर होणार आहे, त्यातली त्यात दोन मोठे गिफ्ट देखील पाहायला मिळणार आहेत. आता तुम्हाला इथे मॅप देखील पाहायला मिळत असेल, इथे पाहू शकता तुम्ही स्क्रीनवरती मराठवाडा विभाग असेल, इकडे विदर्भ विभाग असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असेल, या विभागातील कोणते जिल्हे पहिल्या टप्प्यात सिलेक्ट झालेले आहेत ते देखील पाहायला मिळेल. आपण डायरेक्ट मॅपनुसार पाहणार आहोत. तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसणार आहे. तुमच्या जिल्ह्यात काय काय वाटप होणार आहे, किती रुपयांची रक्कम वाटप सुरू होत आहे व हप्ता तुम्हाला कधीपर्यंत आता मिळून जाईल ती सविस्तर अपडेट पाहायला मिळत आहे. कारण की अचानक बैठकीमध्ये मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांचा मोठा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. जसा डिसेंबरचा हप्ता देण्यास उशीर झाला तसा हप्त्याला या उशीर होणार नाहीये. आता लगेचच वाटप देखील पाहायला मिळत आहे. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आहेत, ते 15 जिल्हे कोणते आहेत, दुसऱ्या टप्प्यातील कोणते जिल्हे आहेत, तर आता 1500 नव्हे तर थेट 3000 रुपयांचा देखील लाभ बऱ्याच महिलांना मिळण्याची शक्यता आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुणाला 3000 मिळणार, कुणाला 2000 रुपये लवकरच वाटप होत आहेत. तुमचा जिल्हा आहे का नाही ते जर पाहायचं असेल तर फक्त व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पाहायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेचे अपडेट सर्वात आधी पाहायला मिळत नाहीये. सरकार 3000 रुपयाबाबत काय निर्णय घेतं, 2100 रुपये देणार की 1000च देणार याबाबतचे अपडेट या चॅनलवर येतच असतात व तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्त्याचा जे लाभ घेण्यासाठी काय करावं लागते त्या बी अपडेट येत असतात. अचानक बदल देखील होऊ शकतो, त्यामुळे फक्त सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचं आहे. अपडेट रोजची रोज तुम्हाला या चॅनलवरती मिळून जातील व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा, अपडेट देऊ. आता इथे पाहू शकता, सर्वात आधी आपण 15 जिल्हे देखील पाहणार आहोत. पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात 3000 रुपये आता सुरू होत आहेत, कारण की तात्काळ लवकरच वाटप पाहायला मिळत आहे. संक्रांत बोनस बाबत देखील खुशखबर आहे, ती देखील पाहायला मिळेल. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आता आपण पाहूया. जिल्हे पाहण्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिल्हे पाहण्याच्या पूर्वी एक अपडेट पाहणार आहोत. काही महिलांना आता वगळण्यात येत आहे, तुम्हाला देखील वगळण्यात येऊ शकते का ते पाहू शकता, कारण अचानक निर्णय झालेला आहे. मंत्र्यांकडून एक अपडेट आलेली आहे, ती अपडेट काय आहे आता आपण पाहूयात. इथे पाहू शकता, लाडकी बहीण योजनांसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणी लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सरकारने समोर ठेवली आहे निवडीची कटकट. आता जे आहे ते सध्या जर पाहायला गेलं तर कृषी मंत्र्यांनी एक माहिती दिलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एक अर्जंट सूचना दिलेली आहे. ही सूचना लवकरच त्यांनी लक्षात घेतली तरच हप्ता मिळेल, कारण की इथे पाहू शकता दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. काही महिला अचानकपणे वगळल्या जाऊ शकतात. तुम्हाला एक काम करणे देखील गरजेचे आहे. आता कोणत्या ठिकाणी संक्रांत बोनस 3000 रुपये वाटप होत आहे ते जिल्हे पुढे पाहायचेच आहेत. त्यापूर्वी एक अट आहे, कारण हे देखील पाहणं गरजेचं राहील, कारण की लाभ जर घ्यायचा असेल तर ही महत्त्वाची अपडेट आहे. इथे पाहू शकता, नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 3 हप्त्यात 6,000 रुपये दिले जातात आणि राज्य सरकारकडून 6,000 रुपये असे जे आहे ते 12,000 रुपये मिळतात. तर राज्य सरकार आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 15,000 असे वर्षाला एकूण 18,000 रुपये देते. म्हणजे आता या दोन्ही योजनांच्या एखाद्या महिलेला लाभ होत असेल तर त्यापैकी एकाच योजनेचा लाभ आता घेणार येत आहे. तुम्हाला जर PM किसान योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेतून आता वगळल्या जाणार आहेत. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये, त्यामुळे हे लवकर लक्षात घ्या. तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ घ्यायचा आहे. PM किसान योजनेतून 12,000 रुपये मिळतात तर लाडकी बहीण योजनेतून 18,000 रुपये मिळतात. आता कोणत्या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे ते तुम्ही ठरवू शकता, कारण PM व नमो शेतकरी योजनेतून मोठ्या प्रमाणात तिकडून बी लाभ मिळतो, इकडून बी लाभ मिळतोय. तुम्हाला कोणते तरी एक पर्याय शोधायचा आहे, नाहीतर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहू शकता, हे देखील लक्षात घ्या. तर चला पाहूयात आता संक्रांत बोनस, त्यातले त्यात कोणते पहिले जिल्हे आपल्याला पाहायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यात 3,000 रुपये पाहायला मिळू शकतात ते आपण सविस्तर पाहूया. तुमचा जिल्हा अजून कमेंट केला नसेल तर कमेंट करा व चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे गरजेचे राहते, कारण असेच काय बदल निर्णय झाले तर तुम्हाला पाहायला मिळतील. आता चला पाहूया जिल्ह्यांची यादी. आता पाहू शकता, सर्वात आधी जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यांची यादी आपल्याला दिसून येत आहे. आता सर्वात आधी जर विचार केला तर मराठवाडा विभागामध्ये धाराशिव असेल, तसेच लातूर असेल, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा लाभ मिळालेला आहे. म्हणजे या मराठवाडा विभागामध्ये आतापर्यंत अशा प्रकारे लाभ मिळालेला आहे. त्यातली त्या तिकडे जर अमरावती विभागाचा विचार केला तर त्यामध्ये बुलढाणा जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, वाशिम, यवतमाळ, अमरावती असेल, याही ठिकाणी 1500चा लाभ मिळालेला आहे. मात्र आता 3000 रुपयांचा लाभ एका 2 ते 3 विभागाला लवकरच मिळणार आहे. त्यातले त्या चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा हे झाले नागपूर विभागातील जिल्हे, यांना देखील 1500 रुपयांचा लाभ मिळालेलाच आहे. मात्र आता मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे यामधील काही जिल्हे आहेत. तसेच आता उत्तर महाराष्ट्रातील जर विभाग पाहायला गेला तर इकडे नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, खानदेशामधील येत आहे अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यांचा समावेश देखील आता पाहायला मिळणार का नाही ते पाहायला मिळतच आहे. त्यातली त्यात आता इकडे कोकण किनारपट्टीचा विचार केला तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये इकडे पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत असतो. आता यातील पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे ही सिलेक्ट केले जाणार आहेत. मुंबई असेल म्हणजे अजून बरेच जिल्हे यामध्ये सिलेक्ट केले जाणार आहेत व त्या जिल्ह्यातील आधी सर्वात आधी 3000 रुपये, 2100 रुपये प्लस 3000 रुपये मिळणार आहेत. 2000 तर मिळणारच, प्लस त्यासोबत आता 3000 रुपयांचा लाभ देखील घेता येणार आहे. मात्र त्यामध्ये निवडक महिला असतील त्यांना देखील एक काम करणे गरजेचे राहील, कारण की बदल हे होत चाललेले आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये नवनवीन बदल देखील आता होत चाललेले आहेत. आता चला पाहूयात सर्वात आधी पहिल्या क्रमांकावर कोणता जिल्हा आहे ती.
आता जर पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्हा सर्वात वरती पाहू शकता, एकदम वरचा जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा उत्तर महाराष्ट्रातील, म्हणजे महाराष्ट्राची सुरुवात जिथून होते तो नंदुरबार जिल्हा आहे. म्हणजे हा जिल्हा गुजरातच्या जवळ पाहायला मिळत आहे. सर्वात आधी या जिल्ह्यातील महिलांना देखील लाभ मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी जे आहे ते जास्त मोठा जिल्हा नाहीये, या ठिकाणी थोड्याशा कमीच महिला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी सर्वात आधी वितरण केले जाऊ शकते. आधी संख्यानुसार देखील वितरण एखाद्या वेळेस केले जाऊ शकते. 3000 रुपये जे आहे ते या ठिकाणी वाटप होणार आहेत. मात्र कोणत्या महिलांना मिळणार आहेत ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल. तसेच दुसऱ्या क्रमांकावरती जिल्हा लवकरच त्या ठिकाणी वितरण केले जाऊ शकते. तो जिल्हा म्हणजे इकडे सांगली जिल्हा आहे. खाली लक्ष देऊन पाहू शकता, सांगली जिल्ह्यात आता वाटप केले जाईल. सांगली जिल्ह्यातील देखील महिलांना थेट संक्रांत बोनसचा लाभ मिळू शकतो. या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये वितरण केले जाईल. तुम्हाला व्हिडिओ सविस्तर समजत आहे का नाही ते देखील कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ नीट प्रकारे समजत नसेल तर आपण नक्कीच पुढच्या वेळेस थोडासा बदल करू. तुम्ही काय प्रतिक्रिया आहे तुमची देखील कमेंट करून नक्कीच कळवू शकता. तसेच इकडे पाहू शकता, आता ह्या सांगली जिल्ह्याकडे लक्ष द्या. सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर सांगली जिल्ह्यात देखील वितरण हे केले जाणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये देखील 3000 रुपयांचा लाभ आतापर्यंत भेटलेला आहे. तर आता देखील बऱ्याच महिलांना 3000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. पहिल्या क्रमांकावरती नंदुरबार पाहिला, आता आपण सांगली जिल्हा पाहिलेला आहे. आता तिसऱ्या क्रमांकाचा जर विचार केला तर इकडे धाराशिव. धाराशिव जिल्हा हा लातूर सोलापूरच्या जवळचा जिल्हा आहे. या ठिकाणी देखील वितरण केले जाणार आहे. म्हणजे धाराशिव या ठिकाणी देखील महिलांना आता थेट जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. यामध्ये या जिल्ह्यांचा सर्वात अधिक क्रमांक आपल्याला पाहायला मिळेल अशी देखील दाट शक्यता आहे. धाराशिवमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वितरण केले जाऊ शकते. मोठ्या प्रमाणामध्ये संक्रांत गिफ्टच म्हणावं लागेल. जानेवारीचा हप्ता एक खुशखबरच म्हणावं लागेल. आता तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आपण पाहिला. पहिल्या क्रमांकाचा नंदुरबार जिल्हा आहे तो उत्तर महाराष्ट्रातील, दुसऱ्या क्रमांकाचा सांगली जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातील, तिसऱ्या क्रमांकाचा धाराशिव जिल्हा हा मराठवाड्यातील आपण पाहिलेलाच आहे. त्यातली त्यात पुढच्या क्रमांकाचा जिल्हा जर आपण पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता जो यवतमाळ जिल्हा आहे. यवतमाळ जिल्हा थोडासा मोठा आहे. याही ठिकाणी वितरण हे तात्काळ केले जाऊ शकते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील आता खूप साऱ्या महिला हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. डिसेंबरचे 1500 सोबत त्यांना 3000 रुपये देखील मिळालेले आहेत. 3000 रुपये ज्यांना मिळाले आहेत त्यांना मिळणार नाहीयेत हे लक्षात घ्या. 3000 रुपये जर आता तुम्हाला मिळाले असतील तर तुम्हाला मिळणार नाहीयेत, मात्र 3000 रुपये मिळाले नसतील तर तुम्हाला 3000 रुपये नक्कीच मिळतील. कारण सध्या जर विचार केला तर आता यवतमाळ या ठिकाणी देखील चांगल्या प्रमाणात लाभ होणार आहे. एक जिल्हा पाहिला नंदुरबार, दुसरा सांगली, यवतमाळ तसेच धाराशिव, 4 जिल्हे आपण पाहिलेले आहेत. या ठिकाणी देखील सुरुवातीला वाटप केले जाऊ शकते. म्हणजे प्रत्येक विभागातला सुरुवातीला एक एक जिल्हा घेतला जाईल, एकाच भागातील जास्त जिल्हे घेतले जातील असं नाहीये. तसेच इकडे पाहू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे 5व्या क्रमांकावर इकडे मुंबई असेल. मुंबई या ठिकाणाहून महिलांच्या बऱ्याच कमेंट येतात. मुंबई या ठिकाणाहून बऱ्याच महिलांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे. त्यांची अपडेट तर आपण लवकरात लवकर देतच असतो. नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाकून ठेवू शकता, अपडेट मिळेल. कारण मुंबई जिल्ह्याचा विचार केला तर मुंबई असेल, मुंबई सिटी असेल, या ठिकाणी देखील चांगला दिलासा मिळणार असेल. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वितरण केले जाणार आहे. याही ठिकाणी आता 3000 रुपयांचा लाभ ज्यांना मिळालेला नसेल त्यांना मिळणार आहे, हे देखील लक्षात घ्या. तसेच आता पुढील क्रमांकाचा 6व्या क्रमांकाचा जिल्हा आहे पुणे.
पुणे जिल्ह्याला देखील वाटप हे तात्काळ केले जाईल. पुणे जिल्ह्यातील देखील महिलांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. तसेच आता सातव्या क्रमांकाचा जिल्हा इकडे नागपूर जिल्हा आहे. नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर याही ठिकाणी सुरुवातीला वितरण केले जाईल व आठव्या क्रमांकावर बीड जिल्ह्यात देखील तात्काळ वितरणाचे आदेश जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळू शकतात. 9 जिल्हे आपण पाहिलेले आहेत. 15 जिल्ह्यापैकी 9 जिल्ह्यांची यादी आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आता जे काही जिल्हे राहिलेले आहेत पुढील क्रमांकाचे जे आपण 15 पाहणार आहोत ते आता राहिलेले जिल्हे पुढच्या व्हिडिओत पाहायला मिळतील. पुढचा व्हिडिओ देखील लवकरात लवकरच येत आहे, तो देखील पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवावं. महिलांनो, एक महत्त्वाचे अपडेट खुशखबर म्हणजे जे 3000 रुपये आता आपण म्हणत होतो 3000 रुपये कुणाला मिळणार, तर बऱ्याच महिलांच्या खात्यावरती आतापर्यंत 7000 रुपयांपेक्षा कमी रक्कम आलेली आहे. त्यांना जी आहे ती पूर्ण रक्कम मिळण्याकरिता राज्य सरकारने हे मोठे पाऊल उचललेले असून त्यांची जोपर्यंत 9500 रुपयांपर्यंत त्यांच्या खात्यात रक्कम जमा होत नाहीये तेवढे पैसे दिले जातील. काहींना जे आहे ते 9000 रुपये येण्यापर्यंत 3000 रुपये कमी आहेत तर त्यांना हे 3000 रुपये दिले जातील. जर तुम्हाला आतापर्यंत सर्व हप्ते मिळून 9000 रुपये किंवा 9500 रुपये जे काय आलेले असतील ते जर आले असतील तर तुम्हाला 3000 रुपयांचा लाभ मिळणार नाहीये, तुम्हाला 1500च मिळणार आहेत. मात्र ज्यांना कमी रक्कम आलेली आहे त्यांना हे 3000 रुपयांचे वितरण केले जाईल अशी माहिती मिळत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. राहिलेल्या जिल्ह्याचे अपडेट लवकरच घेऊन येत आहोत, ते देखील पाहायला मिळेल. धन्यवाद.